श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. श्री कृष्णाय नमः. आपल्या पुत्राने एकट्याने लढून कौरवांवर विजय मिळवला म्हणून विराटाला आपला आनंद लपवता येत नव्हता. उत्तराचे लोकांनी जे उत्स्फूर्तपणे स्वागत केले ते दृश्य त्याच्या डोळ्यासमोरून हलतच नव्हते. म्हणजे त्याच्या डोळ्यासमोरून जातच नव्हते विराट राजाच्या. त्याला वाटलं आपल्या मुलानंच विजय मिळवला. त्याच्या विजयाचा त्याला खूपच अभिमान वाटत होता. त्या दिवशी कंकाबरोबर द्यूत खेळताना तो राजपुत्राचे गुणगान करीत होता. तेव्हा सत्यप्रिय कंक म्हणाला, त्यात काय विशेष? बृहन्नडा सारथ्य करीत होती म्हणूनच उत्तराला यश मिळाले. ते ऐकून राजाला राग आला. तो म्हणाला, कंका, माझ्या मुलाचा अपमान करून त्या षंडाची कसली प्रशंसा करतोस? मूर्खासारखे बडबडू नकोस. कंक म्हणाला, महाराज, रागावू नका. युद्धात काळालाही जिंकेल असे तिचे सामर्थ्य आहे. ते बोलणे राजाला असह्य झाले. त्याने हातातील फासा कंकावर फेकून मारला. त्यामुळे कंकाच्या कपाळावर खोक पडून रक्त वाहू लागले. सैरंध्री तेथेच होती. तिने पटकन एक भांडे कंका पुढे धरले. तेवढ्यात उत्तराचे आगमन झाले. कंकाने त्याला एकट्यालाच आत येण्यास सांगितले. बृहन्नडेला अंतपुरात जाण्याची आज्ञा केली. कंकाच्या डोक्यातून रक्त वाहताना पाहून उत्तर घाबरला. त्याने आपल्या पित्याला त्याविषयी विचारले. विराटाने जे घडले ते सांगितले. उत्तर म्हणाला, तात, हे तुम्ही काय केले? एका ब्राह्मणाला मारलेत, तेही राजालाही. पश्चाताप झाला.
तेव्हा राजाला सुद्धा पश्चाताप झाला, विराट राजाला. त्याने कंकाची क्षमा मागितली, म्हणजे धर्मराजाची. त्याच्यावर औषधोपचार केले. कंक म्हणाला, महाराज, आज माझे रक्त भूमीवर पडले असते तर मोठाच अनर्थ झाला असता. तुझे राज्यच राहिले नसते. उत्तराला तो युधिष्ठिर आहे हे माहीत होते. त्याला राजाने मारले हे पांडवांना कळले तर त्यांनी मत्स्यदेशच बुडवून टाकला असता. म्हणून त्यानेही कंकाच्या बोलण्याला दुजोरा दिला. इतक्यात बृहन्नडा आली. ती उत्तराच्या पराक्रमाची प्रशंसा करू लागली. तेव्हा उत्तर म्हणाला, कशाला खोटे कौतुक करतेस? युद्धासाठी एक देवपुत्र दिव्य रथातून आला आणि त्यानेच कौरवांना पराभूत केले, हे आपण दोघांनी पाहिले आहे. ते ऐकून विराटाला खूपच आश्चर्य वाटले. त्याने देवपुत्राला भेटण्याची इच्छा व्यक्त केली. उत्तर म्हणाला, ते आपल्याला 3 दिवसांनी भेटायला येणार आहेत. तिसऱ्या दिवशी पांडवांनी मंगल स्नान केले. उत्तराने त्या सर्वांना दिव्य वस्त्रालंकार दिले. अशा प्रकारे पांडव आपल्या मूळ रूपवेशात प्रगट झाले. उत्तराने त्या सर्वांना सन्मानाने राजसभेत आणले. त्यांना उच्च आसनासनावर बसविले. विराट राजसभेत प्रवेशला. तेथे 5 राजचिन्हांकित तेजस्वी पुरुषांना पाहून तो थक्कच झाला. उत्तराने त्या सर्वांची ओळख करून दिली. ते पांडव आहेत हे कळताच विराटाचा कंठ दाटून आला. पांडवांनी आपल्या राज्याचे रक्षण केले, आपले प्राण वाचविले, पण आपण त्यांना सेवकाप्रमाणे वागणूक दिली, त्यांचा अपमान केला, म्हणून त्याला खूपच दुःख झाले. त्याने सर्वांना क्षेमालंघन दिले. मी तुमचा दास आहे, माझे अपराध पोटात घाला असे म्हणून त्यांची क्षमा मागितली.
सैरंध्री ही द्रौपदी आहे हे कळताच सुदेष्णा राणीने तिचे पायच धरले. एकमेकींना गळामिठी घालून दोघीही रडल्या. पांडवांनी त्या दोघींचे सांत्वन केले, त्यांना धीर दिला, पडत्या काळात संकटाचा आश्रय दिला म्हणून त्या दोघींचे आभारच मानले. विराटाने आपली कन्या उत्तरेला अर्जुनास देण्याचे ठरवले. तेव्हा अर्जुन म्हणाला, विराटा, उत्तरा ही माझी शिष्य आहे. मी तिला मुलीसारखी मानली आहे. तिच्या माझ्या पुत्राची अभिमन्यूशी विवाह लावून दे. मी तिला माझी सून म्हणून स्वीकारतो. ते ऐकून राजा धन्य झाला. देशोदेशीच्या राजांना विवाहाची निमंत्रणे गेली. द्वारकेहून अभिमन्यू व सुभद्रा यांना घेऊन श्रीकृष्ण विराटाच्या नगरात आला. आपले उपलब्ध नगरीमध्ये अभिमन्यू व उत्तरा यांचा विवाह सोहळा थाटामाटात पार पडला. विराटाने आंदन म्हणून पांडवांना अपार संपत्ती दिली. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.